Hello guys, welcome back to my new vlog. Guys, this is the final day of our शिंगणापूरची कावड यात्रा. आणि मी सकाळी दीड वाजता उठलोय, आता दोन वाजले त्या. आणि आम्ही सकाळी सकाळी उठून इथं पाणी तापवायला लागलो. दोन पातेले ते याच्यामध्ये पाणी सगळ्यांना तापवायला लागलोय. आता एक एक उठायला लागले ते. पंचवीस टक्क्यांनी आंघोळ केले, बाकीचे सगळे इथं मागं झोपले ते. आणि चपाती तयार करायला सुरुवात झाली. अशा पद्धतीनं चपात्या तयार करतेत. आणि असं आपलं तीन डंपर आहेत, तीन का चार आहेत, दोन डमडम आहे ते. आणि सगळी मळ्यातली माणसं आले जातात सगळी. या जनरेटरवर सगळं सुरू आहे. त्यामध्ये आता पेट्रोल वतायला लागलोय आम्ही. इथं आमचे पप्पा पण आलेत, आता एक वाजता आले ते सकाळी. त्यांनीच मला उठवलं. बोलत बसलेत आता सगळ्यांसोबत.
चार हजार रुपये मध्ये बारा पोरं घेऊन गेलो.
बरीच जण उठणा झाले ते, म्हणून आता वाजवायला लागलेत, वाजवायला चालू करायला लागलेत.
चालू केलं.
आता बरोबर चार वाजले त्या आणि आम्ही सगळे निघालोय कावड घेऊन. कुणी सुद्धा चप्पल घातली नाही. आमच्यातले एकानं सुद्धा चप्पल घातली नाही. सगळी बिन चपलीच चालले ती वर डोंगरावर. चला मग आता हर हर mahadev. आम्ही पोहोचलोय आता मंदिराजवळ आणि सगळ्या कावडी त्या. आता ही सगळ्या कावडी देवाच्या पुढे नाचवते ते. मन मोकळ्या भावाने सगळे डान्स करायला लागले. एक वेगळंच वातावरण तयार झालंय इथं. तर आमची आरती झालेली आहे खाली आमच्या इथं स्पॉटवर. आता शेवटचं जेवण होणार आहे. हे जेवण झाल्यानंतर देवाचा प्रसाद घेतल्यानंतर जे ते सगळे आपल्या आपल्या घरी जाणार आहेत. गाईज, आम्ही सगळे पोहोचलोय घरी. खरं आम्ही दुपारीच पोहोचलेलो, पण आल्या आल्या झोपलेलो मस्तपैकी. आणि काय झालं, लास्ट टायमिंगला नेटच संपलं सगळं फोनमधून आणि तिथं रेंज वगैरे काहीच नव्हती, चार्जर वगैरे नव्हतं. डोंगर भागात होतो ना आम्ही. मग तिथनं पुढं नीट कंटिन्यू करू शकलो नाही. मग आता घरी आलोय आणि मस्तपैकी ग्रिफिन थांबला इथं. तर guys, thank you so much for watching my vlog. Bye bye Griffin, say bye. <laughs> Griffin जवळ असल्यावर मनाला एक शांती मिळते. ग्रिफिन किती छान फेस आहे ग्रिफिनचा आमच्या. ये.